चाळीसगाव तालुक्यातील बहळ कळमडू प्रभागात असणाऱ्या प्रभाग समन्वयकानं बचत गटांच्या महिलांकडून पैशाची मागणी करून भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आला. उमेद नारी शक्ती महिला कल्याणकारी संघटनेनं आमदार मंगेश चव्हाण यांना निवेदन देत चौकशीची मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलंय की प्रभाग समन्वयक यांनी प्रभागातील महिलांच्या कर्ज मंजुरीसाठी पैशांची आर्थिक मागणी करून धमक्या दिल्या आहेत. यामध्ये बँकेकडून कर्ज मंजुरीसाठी 10 ते 15% रकमेची मागणी केली, अशा प्रकारच्या तक्रारी करण्यात आल्या. प्रभाग समन्वयक महिलांवर दबाव टाकत महिलांची आर्थिक लूट करत असल्यानं संबंधित प्रभाग समन्वयकावर संबंधितांनी कारवाई करण्याची मागणी लेखी तक्रारपत्र आमदार मंगेश चव्हाण यांना देऊन तक्रार नोंदवली आहे.
मी बाहडून बोलते. आमच्या गटाचं नाव संत गोरोबा स्वयंसहायता आहे. आमच्या गटाकडनं आम्ही 4 लाख कर्ज घेतलं, तर त्यांनी आमच्याकडनं म्हणजे 1000 रुपये एका महिलेपासून घेतले त्यांनी. हां, तर पूर्ण महिलांचे असे 10,000 रुपये घेतले त्यांनी 4 लाखाचे कर्जाचे. आणि मग पुढे त्यांनी आम्हाला त्या तारीख आम्ही नाही म्हणायचो तर आमच्या फायली फेकल्या जायच्या तिथं आणि त्यांनी आमचं दप्तर पण फेकून दिलं आहे. आमचं पुस्तक सापडत नाही, त्यांनी कुठेतरी गायब करून दिलं. बँकेचं पुस्तक पण नाही देते ते आम्हाला.
माझं नाव बटाबाई जगन्नाथ सूर्यवंशी, संत गोरोबा गटामध्ये आहेत आम्ही. आणि आम्हाला कर्ज मंजूर झालं होतं 6 लाख, 4 लाख रुपये. विद्या मॅडम आम्हाला कॅनरा बँकमध्ये घेऊन आल्या कर्ज घेण्यासाठी. इथं येऊन म्हणायचे ते तर बुवा तुमचं दप्तर भरलेलं नाही आहे, 2 वर्षापासून तुमचा गट बंद आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पैसे लागतील. आम्ही 500-500 रुपये द्यायला तयार होतो. त्यांनी ते पैसे घेतले नाही. आमच्याकडून एक एक महिलेपासून 1-1 हजार रुपये घेतले. आम्ही 4 लाखाला 10,000 रुपये त्यांना दिले. आम्ही सर्व महिला मिळून 5,000 देत होतो त्यांना. त्यांनी काही घेतले नाही. त्यांनी 10,000 रुपये आमच्याकडून रोख रक्कम घेतली.
बोलायचं रत्नाबाई गुरव. आम्ही बँकेत गेलो होतो पैसे घ्यायला कॅनरा बँकमध्ये. विद्या मॅडमने आम्हाला कर्ज मंजूर करून दिलं. एक एक महिलापासून 3300-3300 रुपये घेतले. आम्हाला पैसे 1000 घेतले गटाकडून. ते पैसे घेतले आणि बाहेर पैसे घेतले आमच्यापासून त्यांनी 33,000. आणि पैसे घेऊन आम्ही ते आम्हाला काही पण धमकी देतो तेव्हा तेव्हा पैसे आम्ही पुस्तक भरतो, आम्ही फाईल भरतो असं सांगायचं बा. आम्ही पैसे म्हणजे ते आम्हाला गडगडे रागवतात ते.
6 लाखामध्ये आमचं 33,000 रुपये कर्ज घेतलं, दिलं त्यांना. ते पैसे घेऊन आम्ही असं बोलायला लागलो तर ते रजिस्टर फेकायचे, भरून देणार नाही, काय असं करणार नाही, असं बोलायचे ते.
माझे नाव चित्रा सुनील करंकाळ आहे. आमच्या गटाचे नाव संत गोरोबा सहायता गट आहे. बँकेत आम्ही कर्ज घेण्यासाठी गेलो. विद्या मॅडमने कॅनरा बँकमध्ये बोलवलेलं होतं आम्हाला. कर्ज घ्यायला गेलो. कर्ज मंजूर झालं आमचे 4 लाख. 4 लाखचे पैसे घेण्यासाठी त्यांनी आम्हाला पैसे मागितले 10,000. 10,000 प्रत्येक महिन्याने 1-1 हजार गोळा करून त्यांच्याजवळ दिले. जर पैसे नाही दिले तर त्यांनी आम्हाला धमकी दिली, तुमचं पुस्तक कोण भरणार, तुमचं पुस्तक भरायला पैसे लागतील, असे लागतील, GST BST बँके ते मशिनरी घ्यायला पैसे लागतात, असं तसं सांगितलं त्यांनी आम्हाला.
ज्योती वाल्मिक करंकाळ, श्री संत गोरोबा काका या गटात आम्ही आहे 10 महिला. तर त्या मॅडमांनी आमचं कर्ज मंजूर करून मी देत होते, पण ते म्हणत होते तर मी करून देते बुवा. त्यांनी आम्हाला पहिले नाही सांगून दिलं होतं. मग त्यानंतर मग त्यांनी काय केलं नाही केलं, मग ते बोलले तर मी करून देते बुवा. मग आम्हाला तिथे 6 वाजून गेले. मग तिने सांगितलं होतं बा 10,000 दिले आम्ही 10 महिलांनी ते 4 लाखाच्या कर्जाला. तर त्या बा मला बाहेर घेतले बा त्यांनी पैसे. आणि मग त्यांनी आमचं दप्तर नाही भरलं. मग आम्ही त्यांना 2-3 वर्षापूर्वी त्यांना पैसे पण दिले, त्यांनी आमचं दप्तर भरलंच नाही. आम्ही 2-3 वेळेस गेलो त्यांच्याकडे, तर ते म्हणायचे मग दप्तर नाही सापडत आहे बा तुमचं आलं. तर मग त्यांनी दिलंच नाही. बँकेचे पुस्तक बी त्यांच्याकडेच आहे.
Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.